नमस्कार मित्रांनो, आज आपण एका solar प्लांटला व्हिजिट द्यायला आलेलो आहोत. इथे उपस्थित चव्हाण सर यांच्याशी आपण गप्पा मारणार आहोत. नेमकं solar प्लांट काय असतं, ते बसवण्याचे फायदे काय आहेत, हे आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. माझ्यासोबत आहे. नमस्कार सर, आपण solar प्लांट कधी बसवलं?
नमस्कार. फेब्रुवारी 25मध्ये.
बरं, solar प्लांट बसवण्याच्या अगोदर आपल्याला किती लाईट बिल येत होतं?
1800 ते 2300 2400पर्यंत.
बरं, 1800 ते 2300 2400 लाईट बिल हे solar प्लांट बसवण्याच्या अगोदर येत होतं.
दरमहा.
आणि आता जेव्हा तुम्ही solar प्लांट बसवलं त्याच्यानंतर तुम्हाला लाईट बिल किती?
आता नाही, आता नाही, शून्य लाईट बिल नाही आहे.
लाईट बिल शून्य आहे solar प्लांट बसवल्याच्या नंतर. मित्रांनो, आता आपण solar प्लांटकडे जाऊयात आणि त्याच्याविषयी पूर्ण सविस्तर माहिती चव्हाण सर यांच्याकडून घेऊयात. ते किती किलोवॅटचं आहे?
3 किलोवॅटचं.
हे 3 किलोवॅटचं solar प्लांट, ह्याच्यावरती तुम्हाला सबसिडी किती मिळाली?
78,000.
3 किलोवॅटच्या solar प्लांटवरती तब्बल 78,000 सबसिडी चव्हाण सरांना मिळालेली आहे. आणि हे जे solar प्लांट आहे ते बसवण्यामध्ये तुम्हाला खर्च किती आला?
मला 2 लाख रुपये झाला, 78,000 सबसिडी मिळाली.
मित्रांनो, जसं की आपल्याला चव्हाण सर म्हणाले की हे solar प्लांट बसवण्यामध्ये त्यांना जवळपास 2 लाखचा खर्च आला, पण त्यातून पण 78,000 सबसिडी त्यांना मिळाली. 2 लाख भलेही खर्च झाला, पण पुढे 25 ते 30 वर्षांकरिता तुम्हाला लाईट बिल भरण्याचं टेन्शन नाही आहे. ह्याची जी लाईट आहे ती MSCBला पण पोचते आहे. ह्याचे जे युनिट्स आहेत ते MSCBला पण पोचत आहेत. आणि सर, तुमचे मत ऑडियन्सना अजून सांग.
लाईट गेल्यानंतर कसं होतं, MSCB light गेली आपली लाईट जाते सध्या, पण ते आपल्या युनिट थोडी शिल्लक पडतात, बरोबर. आता आज वातावरण पावसाचं तरी आज मला वाटतं 11-12 युनिट लाईट झाली तरी गरमीमुळे असं होतं. पाऊस कसं माहिती आहे का, पाऊस असेल तर प्रोडक्शन होतच नाही ना. आता गरमीमुळे सुद्धा आज 12 युनिट तयार झालं, 11-12. मला काल माहिती का 250-200 युनिट शिल्लक आहे MSCB. तुम्ही वापरलं की ते शिल्लक किती राहिलं आणि त्याचं मग ते पैसे वाचवायला वाटतात काहीतरी. ते म्हणतात आमच्याकडून 3 नाही घेऊन तिकडे 17 विकता, मग आम्हाला 10 ते असं प्रकार चालला ग्राहकाचा. आपले जे युनिट आहेत ना वजा करणार वर्ष मार्च टू मार्च हिशोब असतो, म्हणजे बिल देत नाही. म्हणजे मी गेलतो परवा ऑफिसमध्ये, मीटर भाडं 130 रुपये का ते महिना. तर मी गेलतो, तुम्हाला म्हणजे आमच्याकडे युनिट शिल्लक कायला बिल द्यायचं तुम्हाला, म्हणलं असं बोलतो ते ऑफिस. हे मार्च झालं, पुढच्या मार्चला ते हिशोब करणार की आपलं प्रोडक्ट एवढं झालं, वापरलं एवढं एवढं शिल्लक राहिलं आणि त्यातनं भाडे असं वजा करणार ते. आणि आता त्याचं 25 इयर्स त्याचं चालतं आहे. मेंटेनन्स याला काहीच नाही, फक्त उन्हाळ्यामध्ये एक 15 दिवसात थोडंसं पाणी मारून घ्यायचं, म्हणजे ते सूर्यकिरण जे ऑब्झर्व करतात त्याचं पॉवर कमी होतं, धुवून स्वच्छ ठेवायचं 15 दिवसात एकदा, धुळा बसते ना.
तर मित्रांनो, तुम्ही बघितलंच असेल की solar प्लांट बसवण्याचे हजारो फायदे आपल्या समोर आहेत. आजच तुमच्या घरात solar प्लांट बसवा आणि 25 ते 30 वर्षांकरिता टेन्शन मुक्त व्हा.